नमस्कार फ्रेंड्स, मी Geeta Haldankar. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे खूप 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 स्वागत आहे. फ्रेंड्स, मी आता खूप घाईत आहे कारण मला आता रात्र झाली आहे. मी माझ्या घरी आले गावकडे गावात आणि समीरने अचानक फोन केला आहे फार्म हाऊसवरून, म्हणजे मोड्यावरून. आम्ही त्या जागेला मोडा म्हणतो आणि तिथे तुम्हाला गंमत पाहायला मिळणार आहे. तर आम्ही घाईघाईत चाललो आहे, नाही तर ती जी गोष्ट आहे ना ती पळून जाईल. चला चला लवकर, काळोख आहे पण. चल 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 लवकर चल. चला फ्रेंड्स, आपण जातोय आता. हे शेतघर आहे ना आमचं, ही शेतातून वाट जाते. लवकर लवकर जाऊया कारण फोन आलेला आहे. कांडेचोर, आपण त्याला उदमांजर म्हणतो ना, <laughs> तो आलेला आहे घरामध्ये. हा दिसत नाही उदमांजर आपल्याला कधी असं असा कसा तो झाडाच्या शेंड्यावर असतो रोज, माडाच्या झाडावर किंवा एकदम उंचच उंच. आणि हा आपली थोडीशी चाहूल जरी लागली तरी हा पळून जातो. आणि आता हा आज घरामध्ये एका रूममध्ये पूर्णपणे चक्क जसं आपण पाळतो ना एखादा प्राणी तसं खूप चूप बसलेला आहे. तर बघूया आपण, चला लवकर. आम्ही कसले धावत धावत आलो आहे कारण आमचं हे शेतघर आहे ना, आमच्या राहत्या घरापासून चालत 20 मिनटं अंतरावर किमान आहे दूर. आणि समीर म्हणजे माझा भाऊ तिकडेच आहे थांबलेला आणि कार आपल्या घराजवळ, त्यामुळे मला काही कार चालवता येत नाही ना, तर पण आलो असतो पटकन. आणि इथून तर कुठलंच वाहन नाही जाऊ शकत. पाहू शकता तुम्ही, भात शेती आहे सगळीकडे. आणि हा बांध म्हणतो, एक छोटासा रस्ता आहे, जावं लागतं. पाहू शकता तिकडे फक्त एक घर आहे, इथे लाईट दिसतोय ना आपल्याला, ते एक घर आहे आणि पुढे आमचं घर, बाकी इथे कुठे घरच नाही आहेत. फुलं बघ काय फुलली आहेत मस्त ग, वाव सुंदर ना. हा हा वरती काय आहे?
इकडे फुलं सगळी.
हा वाव, आई शपथ, हे रात्रीचं सौंदर्य ना. हो, ही फुलं रात्रीची बोलतात काय? आपण मगाशी आलो तेव्हा फुललेली नव्हती. वाव, हा काय फुलं आहेत मस्त. चला आता गेटमधून आतमध्ये जाऊया आपण. चला थांब ग, येते मी. भाऊ वाट बघतोय तो बघा. <laughs> चल गेला पळाला. हाय असेल
नाही बाय.
कुठे? दिखाओ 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 जल्दी जल्दी. चलो किधर है?
पैसे.
थांब जरा, थांब थांब. किधर है? आई शपथ, सेम मांजर, पर्शियन कॅट. हे खायला आणली, बिस्किट आणली तर मी.
हड, बिस्किटं खाणार आहे तो.
मग बघ, खाऊन तर बघ.
तुला खायला दो.
हे आजारी वाटते तो.
काहीतरी प्रॉब्लेम आहे.
मोठाच आहे तो.
हो. लाईट असतं, लाईट नाही ना तिथे.
एवढं मोठा आहे.
मस्त आलं असतं लाईटिंगला.
तोंड कसं आहे ना यांचं?
उदमांजरच ते, मुंगूससारखं दिसतं फक्त.
उंदरासारखं तोंड आहे.
बघ तर बिस्किटं घालून इथून लांबून फेक.
तर बिस्किटं नाही खात ते. तू गपरा, काय ते घालू नका ते.
खा, आम्हाला फक्त बघायचं आहे रे तुला, बाकी काय नाही.
नाही घेता उद्या.
ये पुढे ये.
भीती वाटते, हमको डर लग रहा है.
हे बिस्किट.
मग राम आहे का?
सेम मांजर आहे, काहीच फरक नाही. फक्त त्याचं तोंड आहे ना ते मुंगूससारखं आहे. तो आजारी वाटते. डोळे पण चमकतात कसे. बिस्किट घातलेलं आहे खायला, पण तो खात नाही.
तो गेला मागे पळाला.
ए तो त्याच्याकडे पळाला, पेटाऱ्याखाली गेला. कुठे जाईल?
अंगावर येतं का?
गेला तो, पळाला
आता.
गेला. 2-3 महिन्यापूर्वी मी व्हिडिओ टाकला होता आणि आपण पाहिलं त्या व्हिडिओमध्ये, म्हणजे तुम्हाला आधीचा व्हिडिओ दिसेल की अगदी हे जे कांडेचोर आहेत ते संध्याकाळच्या वेळेला येतात, रात्रीच्या वेळेला. रात्र झाली की ते येतात आणि आपली चाहूल लागली की ते पळतात, कुठे कळत नाहीत, म्हणजे एकदम चपळ असतात ते आणि अगदी नारळाच्या झाडाच्या शेंड्यावर वरती जाऊन बसतात. आणि आता काय झालं माहिती नाही, कारण हे म्हणजे माझा भाऊ सांगतोय की 2-3 दिवसापासून तो आहे, येतो तो संध्याकाळचा आजारी, पण आजारी तर नाही आहे, कारण आता जेव्हा समीरने त्याला हलवलं तर तो पळून गेला. काय मला काय कळत नाही नक्की काय त्याचा प्रॉब्लेम असावा, कारण माणसांना इतर वेळेला घाबरणारे आज तो घाबरतच नव्हता आणि किती आम्ही पळवण्याचा प्रयत्न करत होतो तरी पळत नव्हता. तर फ्रेंड्स, तुम्हाला मी आज उदमांजर कांडेचोर दाखवलेला आहे. आजच्या व्हिडिओबद्दल तुम्हाला काय वाटलं मला नक्की सांगा कमेंटमध्ये. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करा आणि महत्त्वाचं म्हणजे channel please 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 subscribe करा. भेटूया पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.